Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या Garry Guruji या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत सिक्स स्टँडर्डमधील four point one The Nightingale and the Nobleman. तर मित्रांनो, ही जी काही स्टोरी आहे, ही स्टोरी ॲनिमेटेड म्हणजेच कार्टूनच्या रूपात पाहण्या अगोदर आपण वरील टायटलचा अर्थ काय आहे ते समजावून घेऊ. The nightingale हा एक गाणारा पक्षी आहे. म्हणजे या पक्षाला वेगवेगळ्या प्रकारचे जवळपास पाचशे प्रकारचे आवाज काढता येतात असं म्हणलं जातं. म्हणूनच याला एक गाणारा पक्षी म्हणतात. आणि याला मराठीमध्ये एक दुसरं छान नाव आहे, बुलबुल पक्षी. तर nightingale म्हणजे काय, तर एक गाणारा बुलबुल पक्षी. आणि नोबलमन म्हणजे काय, तर राजदरबारातला एक सरदार किंवा राजदरबारातील एक अधिकारी. या दोघांचा सुंदर संवाद या स्टोरीमध्ये सांगितलेला आहे. चला तर मग पाहून घेऊयात The Nightingale and the Nobleman. तर मित्रांनो, या स्टोरीची सुरुवात एका दूरच्या प्रदेशात होते. एक दूरवरच्या प्रदेशामध्ये एक सरदार राहत होता. त्याने एक बुलबुल पक्षी म्हणजे एक गाणारा पक्षी पकडला. त्यालाच आपण nightingale म्हणतो आणि त्याला पिंजऱ्यात बंद केले. कोणत्याही पक्षाला ज्याप्रमाणे पिंजऱ्यात कैद होणे आवडत नाही, त्याप्रमाणे या नाईटिंगेलला, बुलबुल पक्षाला देखील पिंजऱ्यात कैद होणे आवडले नाही. त्यामुळे तो विनवणी करू लागला, वारंवार विनंती करू लागला त्या सरदारला, त्या नोबलमनला की मला सोडून दे. तो पुढे असं म्हणतो, कृपया मला सोडून द्या. जर तुम्ही मला मुक्त केले तर मी तुम्हाला आनंदाचे रहस्य सांगेन. तर जो नोबलमन होता, जो सरदार होता, तो श्रीमंत होता पण आनंदी नव्हता. म्हणून त्याला आनंदाचे रहस्य जाणून घ्यायचे होते. त्यामुळेच त्याने त्या बुलबुल पक्षाला, नाईटिंगेलला पिंजऱ्यातून मुक्त केले. आता मुक्त केल्यानंतर बुलबुल पक्षी म्हणाला, ऐका सरदार, आनंदाचे रहस्य हे आहे, never cry over spilt milk and never trust the idle words. झालेल्या नुकसानीवर दुःख व्यक्त करत बसू नका आणि निरर्थक शब्दांवर विश्वास ठेवू नका. सरदारला हे काहीतरी साधे आणि निरुपयोगी वाटले. तो म्हणाला, हे तर खूप साधे आहे. खरं तर हे खूप मूर्खपणाचा सल्ला आहे. बुलबुल आणखी थोडा वर उडाला आणि म्हणाला, अरे अरे, तुम्ही मला सोडले, माझ्या पंखाखाली मौल्यवान हिरे आहेत. आता तुम्हाला त्यापैकी एकही हिरा मिळणार नाही. आता तर सरदार खूपच नाराज झाला आणि रागवला. तो ओरडू लागला, अरे नाही, किती मूर्खपणा केला मी. हे दुष्ट पक्षा, हे घाणेरड्या पक्षा, थांब, तुला मी पुन्हा पकडल्याशिवाय राहणार नाही.
बुलबुल शांतपणे म्हणाला, सरदार, इतके संतापू नका. तुम्ही मला सोडले याबद्दल मी तुमचा आभारी आहे. म्हणूनच मी तुम्हाला एक चांगला सल्ला दिला, त्यावर विचार करा. मी पहिल्यांदा काय सांगितलं? Never cry over spilt milk. जे गेले आहे त्याबद्दल दुःख व्यक्त करू नका. जे तुमचे नुकसान झाले आहे त्याबद्दल शोक व्यक्त करू नका. मी आता तुमच्यापासून दूर निघून गेलो आहे, त्याबद्दल तुम्हाला दुःख झालंय, परंतु त्याबद्दल तुम्ही कुठलाही शोक व्यक्त करू नका. तुम्ही मला पुन्हा पकडू शकणार नाही, मग त्याबद्दल स्वतःला दुःखी का करताय? दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यासारख्या एका सामान्य पक्षाच्या पंखाखाली हिरे असतीलच कशी? हे फक्त माझे आयडल वर्ड्स होते, म्हणजे निरर्थक शब्द होते. ती खरी गोष्ट नव्हे. अशा निराधार गोष्टींवर विश्वास ठेवणे चुकीचे आहे. मी दिलेला सल्ला लक्षात ठेवा आणि आनंदी राहा. आता मी निघतो. Good bye. सरदार बुलबुल पक्षाला उडून जाताना पाहतच राहिला.